त्र्यंबकेश्वर येथील संत निवृत्तिनाथ महाराज यात्रोत्सवास जाणाऱ्या भाविकांसाठी एसटीच्या नाशिक विभागीय कार्यालयातर्फे एकशे पासष्ट जादा बसेसचे नियोजन करण्यात आले आहे. निवृत्तिनाथ महाराज यात्रा चोवीस ते सव्वीस जानेवारी दरम्यान पार पडणार असून या यात्रेसाठी राज्यभरातून वारकरी भाविक त्र्यंबकेश्वर येथे दाखल होत असतात. या भाविकांच्या सोयीसाठी एसटी महामंडळाने यंदाही विशेष नियोजन केलंय. एसटीच्या वतीने मेळा बस स्थानक येथून दर पाच मिनिटाला बस सोडण्यात येणार आहे.
अ, मी उमेश बिरारी, आगार व्यवस्थापक वरिष्ठ, पंचवटी आगार. अ, संत निवृत्तीनाथ महाराज या यात्रा अ, सन दोन हजार पंचवीससाठी रापो नाशिक विभागातर्फे अ, प्रवाशांच्या सेवेसाठी बा वा बसेसचे नियोजन करण्यात आले. आज अ, जवळपास पंच्याऐंशी बसेसद्वारे सर्व जाणारे सर्व प्रवाशांची वा वाहतूक करण्यासाठीचे नियोजन करण्यात आले. सदरचे नियोजन हे नाशिक विभागातील सर्व तेरा डेपोंमधून बसेस उपलब्ध करून, तसेच अ, नाशिक एक व दोन या स्थानिक डेपोंमधून पण आपल्याला बसेस उपलब्ध करून देणार आहोत. तसेच उद्या आणि परवा दोन दिवसांसाठी एकशे पासष्ट बसेसचे नियोजन केले. या या सर्व बसेसद्वारे जे भाविक अ, संत निवृत्तीनाथ पुण्यतिथीसाठी जाणार आहेत, ते सर्वांना स- सर्वांची वाहतूक केली जाणार आहे. तरी सर्व भाविकांनी या रापो महामंडळापर्यंत अ, उपलब्ध करून दिलेल्या सेवेचा लाभ घ्यावा, अशी मी सर्वांना रापो नाशिक विभागातर्फे विनंती करतो. धन्यवाद.